What a Purush, what a title bro, what a title bro.
नशीब वटवाघूळ म्हणले नाही.
शशांक म्हणत होता घरी तरी कधीतरी असं प्रेमाने, पण त्यांनी सगळ्यांसमोर सांगितलं की
हा आमची बदनामी पसरवतोय, डिफमेशन.
आता काय थोबाड बंद झाली का तुमची? चालवा तुमचे बुलडोजर. हे तुमचे बुलडोजर आहे ना. आयर्न मॅनचा छोटा भाऊ म्हणून मला इथं इंट्रोड्यूस केलेलं. पुणे काकांचे कामाचे कागदपत्र कात्रीने करा करा कापले.
पत्र तुझं ऍड करू नको.
कुणे काकाचे कामाचे कागद कात्रीने करा करा कापले, तुझ्यामुळे झाले.
हॅलो, नमस्कार, मी मराठी चस्कावरून बोलतो आहे सुमित. क्या बात है.
नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते मराठी चस्कावर. बरं, स्टार प्रवाहाची महावटपौर्णिमा होते आणि त्याच निमित्ताने हे सगळे वटपुरुष माझ्या सोबत आहेत.
Vatapurush, what a title bro, what a title bro.
नशीब वटवाघूळ म्हणले नाही.
काल यांनी कोंबल टाकला ना, ते वटवाघळा होते.
तर असं हे यांचं शूट सुरू आहे. खरं तर त्यांच्या बायका बिचारा वट
हा, अशी बघ.
बरं, काय सांगाल, आता नुकताच फायटिंग सीन केलाय. फायटिंग सीन म्हणजे आता सगळा एकत्रच होता, सगळ्यांचा होता, लाटाकाट्या मारायच्या होत्या. कसं वाटलं हे सगळं करायला आता?
हे ना माझा भाऊ छान सांगेल. भाऊ सांगेल.
नाही, अमेझिंग. आम्ही काल आल्या आल्याच इथे एक पहिला शॉट झाला. आम्हाला आमच्या जीप्स येऊन, सगळ्या हिरोजच्या जीप्स येऊन अशा धडकतात आणि आम्ही खाली उड्या मारतो आणि आम्ही धावत जातो. तर तो जो काही शॉट झालाय, तर मिशन इम्पॉसिबल आत्ताच रिलीज झालाय आणि कमाल रिस्पॉन्स मिळतोय त्याला लोकांचा. तर तुम्ही हे मिशन इम्पॉसिबल बघा, मिशन वटवृक्ष, तुम्ही वेडे व्हाल. म्हणजे ऑडियन्स फक्त तुम्ही 8 जूनला हा एपिसोड खरंच मिस करू नका, खरंच खरंच प्लीज.
बरं, अशी फायटिंग खऱ्या खऱ्या आयुष्यात कितपत केलेली आहे कोणी कोणी? शशांक नाही वाटत नाही, <laughs> अजिबात नाही वाटत आहे.
सुमितला आपण विचारू. सुमित, तुला काय वाटतं, तू वटपौर्णिमा आता I think किती वर्ष झाले, 2 वर्ष झाली आहेत तुझ्या खऱ्या बायको बरोबर?
हा ना यार.
हे जे काय कालपासून अनुभवाचे बोल येत आहेत त्याचे. खरं तर आम्हीच करायला आलो होतो, पण ते गुंड आले ना त्यामुळे. नाहीतर ऍक्च्युली ठरलं काय होतं माहितीये का ताई, की
गुंडांशी फाईट करायची, वड वाचवायचा, काय काय करायचं.
हा.
आपलं नाही मालकीचं ना घर ना वड.
हिरोईन सुद्धा पॅकअप झाल्यावर घरी निघून जातात. मग काय. हा. तर खूप मजा.
की आता आमच्यापैकी, आमच्या 6 जणांपैकी हे 4 जण मॅरिड आहेत. सो कालपासून या चौघांचं चाललंय की प्रत्येक वेळी आमच्या ज्या बायका आहेत त्या कंप्लेंट करतात, यार कधीतरी तुम्ही घरी तरी, म्हणजे शशांक म्हणत होता घरी तरी कधीतरी असं प्रेमाने, पण त्यांनी सगळ्यांसमोर सांगितलं की यावेळी वटपौर्णिमेला आम्ही तिथे राहणार, खास करून तुमच्यासोबत, आणि आम्ही जे काही इथे करतोय सिरियलमध्ये म्हणजे ऑन स्क्रीन ते तो आम्ही करणार तिथे.
हे काय म्हणजे?
बाबा, आम्ही दरवेळेस असतोच, काही बोलू नको. हा आमची बदनामी पसरवतोय, डिफमेशन. बर, विशाल, तू कशासाठी आलायस इथे? तुझं लग्न झालेलं नाहीये, वटपौर्णिमाला तुझी बायको नाहीये, तू कशासाठी आलायस तिथे?
खर तर ज्या शुभा मॅम आहेत, म्हणजे त्यांची मैत्रीण आमची जिजी, तर जिजीला फोन आला मैत्रिणीचा की असं असं जरा मॅटर झालाय, जरा या. तर मी आणि मंजिरी आम्ही दोघं यांना मदत करायला म्हणून पंढरपुरावरून बैलगाडी घेऊन आलो.
पंढरपूरवरनं बैलगाडी घेऊन आलाय.
आणि खरं तर हे जे काही शूट सुरू आहे हे खूप म्हणजे 15 नायक, 15 नायिका, खलनायिका 15, खलनायिका अजून जास्त आहेत म्हणा. सो हे सगळं एखादा उत्सव सुरू आहे असं वाटतंय.
उत्सव सोहळा आहे हा.
हा, आणि छान सगळ्यांबरोबर आता आपल्या आपल्या को आर्टिस्ट बरोबर आपण काम करत असतो, पण आज माझ्या सगळ्या भावांना भेटतोय, त्यांच्याबरोबर परफॉर्म करतोय.
मराठी माणसाचा.
खूप आपल्या लिजन सगळे मोठे.
अरे काय डान्स काय अरे हा, मी आता तेच बोलणार होतो, तुम्हाला माहित नाहीये पण हा अति उत्तम डान्स करतो.
कमाल डान्स करतोय.
तू एक डान्स स्टेप दाखव ना त्यांना, खुश करून टाक.
सगळ्यांना माहिती आहे मी किती डान्स करतो.
अरे <laughs> बरं, हा बोलते तू लय भारी डान्स करतो रे.
मी नाहीच केला.
अरे खूप उत्तम आहे. बरं, तुला काय सांगायचं आहे वटपौर्णिमेचं?
तो बिचारा जेलमधून सुटलाय आताच.
माझं झालंय सांगून.
तुझा डायलॉग ऐकव ना फक्त तो गुदगुल्यावाला.
मला प्रश्न
अरे एक अमेझिंग डायलॉग आहे.
हा,
समोर बुलडोजर उभा असतो, बुलडोजर, आणि तो उभा असताना याने एक डायलॉग घेतलाय, कमाल डायलॉग आहे.
हे नंतर रिलीज करा त्याच्यानंतर. आता तू भक्त बोल.
तुम्ही तू त्याचाच करा.
नाही नाही, त्याचा त्यालाच बोलू आधी.
डायलॉग असा होता, दोन बुलडोजर जेसीबी मोठ्या,
समोर एक मोठा बुलडोजर उभा आहे, जेसीबी उभा आहे, जेसीबी उभा आहे.
आता काय थोबाड बंद झाली का तुमची? चालवा तुमचे बुलडोजर. हे तुमचे बुलडोजर आहे ना, मला गुदगुल्या बी करू शकत नाही. म्हणजे आयर्न मॅनचा छोटा भाऊ म्हणून मला इथं इंट्रोड्यूस केलेलं.
आयर्न मॅन तुझा छोटा भाऊ आहे भाऊ.
तर अशा प्रकारे आमची वटपौर्णिमा साजरी होत आहे. तुम्ही बघताय किती मजा मस्ती चालली आहे. बाकी दीपिका, तुला कसं वाटतंय या सेटवर येऊन?
मला वाटतं माझाच इंटरव्ह्यू सुरू आहे.
<laughs> नाही
पण खरंच हे भारी आहे तुमच्यातलं बॉन्डिंग आणि भन्नाट आहे. रील्स बनवलेत का बाकीच्या नायिकांसारख्या?
नाही, आम्ही रील्स नाही बनवत, आम्ही डायरेक्ट शूटच करतोय. हा. आम्ही ते शूट करायला आलोय.
अख्खा एपिसोड आमच्यावरच आहे, त्यांना मध्ये मध्ये वेळ होता.
हा, आम्ही काम करायला आलोय, ते बाकीच्या वगैरे रील बनवताय तर जेसीबी वर. तर दाखवा तिकडे, दाखवा. हे असे लहान मुलांसारखे खेळत राहतात, काय संबंध आहे बघा, सांगा बरं. जाऊ दे आता, ठीक आहे, करतो सण. बोल दीपिका पुढे.
काय नाही.
अरे काकांनी काकूंचे कामाचे कागद करा करा कोऱ्या कात्रीने कापले.
कात्रीने कोरा कागद कापला.
ठीक आहे, ते घे.
राहू दे.
हा, हा, तुझ्याकडे.
काय होतं काकूंनी?
काकूंनी काकांचे कामाचे कागद कोऱ्या कात्रीने करा करा कापले.
काकूंनी काकांच्या कात्रीचे.
अरे असे नाही, कोऱ्या म्हणजे न वापरलेले कोरे कागद.
मग सगळ्यांनी घ्यायचं हे.
काय घेणार रे?
तू घे.
नाही, मी तुमच्यासाठी आली.
तू तू घे, ऐक, तू घे, मी त्यांना बरोबर घेतो. घे. इकडे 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 दीपिका.
ओके, तर काकूंनी काकांच्या कामाचे कागद कात्रीने कराकरा कापले.
हे पिसाट.
नको.
अरे अरे.
ओके. काकूंनी काकांच्या कामाचे कोरे कागद कात्रीने कराकरा कापले. काकांच्या कामाचे कोरे कागद कात्रीने कराकरा कापले. काकूंनी काकांच्या कामाचे कोरे कागद कात्रीने कराकरा कापले.
जिंकलो जिंकलो जिंकलो.
तुमच्यावरती.
आता आपण जाऊयात त्याच्याकडे. चल चल चल.
एवढं नंतर.
नाही नाही, हिला तू. काय हे?
हेच.
अच्छा, हे दुसरं काय घ्यायचं असेल तर घे.
सेम.
तुझ्याकडे काय
असतील ना.
काकूने काकांचे कामाचे कागदपत्र कात्रीने करा करा कापले.
पत्र नाही रे, पत्र तुझं ऍड करू नको.
नाही, जरा मध्ये गॅप मिळतो ना म्हणून टाकलं पत्र. काकूने काकांचे कामाचे कागद कात्रीने करा करा कापले. काकूने काकांचे कामाचे कागद कात्रीने करा करा कापले. काकूने काकांचे कामाचे कागद करा करा कापले. काच काच काच.
काळे राळे गोरे राळे
नको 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 नको
कळले.
हा, चल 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 शशांक.
नको.
अरे पुण्याचा उच्चभ्रू शिक्षित माणूस आहेस तू, प्लीज एकदा हे होऊन जाऊ.
काकूने का नको. हे होणे नव्हे माझ्याकडून, हे होणे नव्हे.
हा हा
काकूने काकाचे कामाचे कागद कात्रीने करा करा कापले. तुझ्यामुळे झाले. काकूने काकाचे कामाचे कागद कात्रीने करा करा कापले. काकूने काकाचे कामाचे कागद कात्रीने करा करा कापले.
Fast आहे, फास्ट फास्ट. 1 2 3.
मग मी वेगळं घेतो पाहिजे, वेगळं घेऊ का?
नाही ते तेच आहे, हा, चल.
तेच पाहिजे.
1 2 3.
काकूने काकाचे कामाचे कागद करा करा कात्रीने कापले.
फास्ट आहे असं.
नाही नाही, हेच ना, मी बरोबर आहे ना.
हा हा, बोल तू.
कात्रीने करा करा कापले. काकूने काकाचे कोरे कागद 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 कात्रीने करा करा कापले. काकूने कात
माझे म्हणून टाक ना, माझे म्हणून टाक.
नाही, ह्याला मी वेगळं देतो आता, ह्याला वेगळं देतो. उठ उचा उची उठकी पीठ उची उची पूछ उठ.
अरे एवढ्या मराठी, आपली मराठी परंपरा, मराठी प्रवाह.
हे जय महाराष्ट्र. काय उठ उचा उठ की उठ उची मराठी प्रवाह. काकूने काकाचे कामाचे कोरे कागद कात्रीने करा करा कापले.
नाही नाही राया नाही.
हा हा हा. काकूने काकाचे कामाचे कागद करा करा कापले कात्रीने.
अरे राय लवकर ये. बोल.
नको आता, बस झालं. यांनी ना खूप माझी शाळा घेतली आहे इथे, पण खरं मजा आली.
Thank you, thank you Deepika.
Thank you, thank you so much, thank you.